NDTV मराठीची टीम आलेली आहे कांदिवली पूर्वमध्ये. आपल्यासोबत आहेत अतुल भातखळकरजी. अतुल bhatkhalkarजी, तुमचं NDTV मराठीमध्ये स्वागत. अगोदर
नमस्कार, thank you.
आमच्या कार्यक्रमाचं नाव या सरकार आहे. सरकार कोणाचं येईल आणि मुंबईत आपण आहोत, वानखेडे मैदान कोण बुक करणार आहे?
100% महायुती, 100%.
बर, अच्छा, दावा करताय तुम्ही?
दावा नाही, म्हणजे विश्वास प्रकट करतोय.
बरं, ठीक आहे. तुमचा हा विश्वास कोणत्या मुद्द्याच्या आधारावर आहे ते आपण जाणून घेणार आहोत आता.
जरूर.
वानखेडे मैदानावर अतुलजी हा मोठा सोहळा सत्ता स्थापनेचा घेण्यासाठी अगोदर आकड्यांची बेरीज होणं गरजेचं आहे की जे बहुमतापर्यंत पोचू शकतं. काय चित्र दिसतंय? तुम्ही संघाचे आणि भाजपचे जुने ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते आहेत, आकलन काय आहे महाराष्ट्राचं?
हे बघा, लोकसभेमध्ये आम्हाला अपेक्षित यश मिळालं नाही महाराष्ट्रामध्ये, ही वस्तुस्थिती आहे. पण डेव्हिल इन डिटेल्स असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं.
बरं
तुम्ही जर का लोकसभेच्या आकड्यांचं विश्लेषण केलं तर 11 जागा आम्ही 50,000पेक्षा कमी मार्जिनने त्या ठिकाणी हरलो.
बरं,
पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, लोकसभेमध्ये मोदीजी हवेत का नकोत या मुद्द्यावर एक ध्रुवीकरण केलं गेलं होतं.
ओके, बरं
तो ध्रुवीकरणाचा मुद्दा आता संपलेला आहे.
बरं,
हा दुसरा मुद्दा आहे.
ओके,
तिसरा मुद्दा, फेक नरेटिव्ह होतं की आरक्षण आम्ही घालवणार आहोत, तसंही काही नाही आहे.
बरं,
तर आता या निवडणुकीमधले मुद्दे कुठले आहेत, तर माननीय मोदीजींच्या बरोबर म्हणजे केंद्र सरकारच्या बरोबर जायचं की नाही.
ओके,
कारण ज्यांनी कोणी मोदीजींना विरोध केला असेल निवडणुकीत, त्यांच्या तुम्ही मनस्थितीतून विचार केला तर एवढा टोकाचा विरोध केल्यानंतर सुद्धा मोदीजींचं सरकार आलं राज्यात, केंद्रामध्ये, आणि ते आता 5 वर्ष चालणार आहे.
हो, बरं बरं,
महाराष्ट्र विकसित करायचं असेल तर केंद्र सरकार बरोबर असलेलं केव्हाही चांगलं असतं आणि त्याच्यामुळे लोक पाहतायत, मोठमोठी विकास कामं ही चालू आहेत, अनेक कामं पूर्णत्वाला गेलेली आहेत. आणि त्याचबरोबर समोर जो पर्याय आहे तो काय म्हणतोय, तो असं म्हणतोय की सत्तेवर आलो तर सगळी कामं थांबवून टाकू.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतंय की एक आश्वासक आणि चांगलं विधायक, ज्याला आपण म्हणू विधायक म्हणजे चांगल्या हिंदी शब्द वापरत नाही मी, मराठी या अर्थाने म्हणतोय की चांगलं वातावरण आता महाराष्ट्रात निर्माण झालंय की महायुती असेल तर गती आहे.
अच्छा, पण तुम्ही काही आता जे मुद्दे सांगितले की जे लोकसभेमध्ये होते, मग ते संविधान बचाव असेल किंवा इतर अनेक मुद्दे होते, ते आता तो धुरळा जो आहे तो आता जमिनीवर पडलेला आहे असं आपण मानू. परंतु मग आता विरोधकांच्या लेखी बॅगा तपासणं हा मुद्दा कसं काय अचानक येऊ शकतो आणि काय कारण आहे याचं तुम्हाला वाटतं?
नाही, म्हणून मी परवा जाहीर सभेत असं म्हटलं की तपासायला डोकं नसल्यामुळे बॅगा तपासल्यात ना.
बर,
अहो काय म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री झालेल्या व्यक्तीने या विषयावर इश्यू करावा? सगळ्या जगाला माहिती आहे की सर्वांच्या बॅगा चेक केल्या जातात.
पण तुम्ही असं कसं काय म्हणताय त्यांना डोकं नाही, मुख्यमंत्री झाले होते ते.
नाही नाही, असं मी भाषणात बोलताना एक टोला हाणला, कळलं की नाही?
बर
मुद्दा असा आहे की प्रधानमंत्री हे सगळ्यांचे असतात, त्यामुळे त्यांनी एका पक्षाचा प्रचार करता कामा नये. अहो मला सांगा, हे मुख्यमंत्री असताना यांनी दसरा मेळावा सर्वपक्षीय घेतला का?
बरं, त्यांच्या पक्षाने
तो त्यांच्याच पक्षाचा. इतकं इतकं शाळकरी मुलाला सुद्धा हास्यास्पद वाटेल अशा पद्धतीची विधानं केली जात आहेत आणि हे निवडणुकीचे मुद्दे आहेत.
का अशी विधानं येत आहेत? बरं, का अशी विधानं येत आहेत असं तुम्हाला वाटतंय? आणि ते पण उद्धव ठाकरे जबाबदार.
याचं कारण असं आहे की 2.5 वर्षाच्या स्वतःच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये काय केलं हे सांगण्यासारखं काहीही नाही.
बर बर
असं आहे, नाणारची रिफायनरी रद्द केली, पण बारसूला रिफायनरी करण्याकरता पत्र लिहिलं आणि आता काय सांगितलं की बारसूची रिफायनरी सुद्धा आम्ही होऊ देणार नाही.
हो बर हम्म
ठीक आहे ना, बारसूची रिफायनरी तुम्ही होऊ देणार नाही असं म्हणताय ना, मग महाराष्ट्राचा रोजगार तुम्ही कसा वाढवणार याच्यावर बोला ना.
हम्म हम्म. पण ते तर म्हणतात की रोजगार गुजरातला पळवून नेले जात आहेत.
तुम्ही सत्तेवर आल्यानंतर म्हणजे येण्याची शक्यता सुताराम नाही, तुम्ही कसं रोजगार या महाराष्ट्रात निर्माण करणार आहात हे जनतेला सांगितलं पाहिजे ना.
बर.
आपण जो मुद्दा उपस्थित केला आहे की ते असं का बोलतायत, कारण विकासावर बोलण्यासारखं काहीही नाही.
हम्म
तुम्ही मला सांगा, 99 ते 2014 15 वर्ष काँग्रेसचे मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये होते, मध्ये 2.5 वर्ष आता उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. या 17.5 वर्षामध्ये त्यांनी कुठला आयकॉनिक प्रोजेक्ट केला महाराष्ट्रामध्ये सांगा मला.
देवेंद्रजींनी समृद्धी महामार्ग केला, जलयुक्त शिवारच्या माध्यमातून लोकचळवळ उभी केली. आपण आता पाहतोय समोर हा सबवे, हा अकुर्ली सबवे, हा 1960sमध्ये बांधला होता.
हो. बर.
हा मी 78 फूट आता रुंद करून घेतला गेले 3-4 वर्ष मागे लागून.
बर.
आणि याचं श्रेय सुद्धा मी माननीय देवेंद्रजींना देतो, कारण हायवे त्यावेळेला PWDकडे होते.
बर.
PWDकडे मुंबईत खर्च करायला एवढे पैसे नव्हते.
बर.
हा MMRDAकडनं मी स्पेशल प्रोजेक्ट म्हणून परमिशन घेतली आणि आज आपण पाहताय 78 फुटाचा हा अकुर्ली सबवे.
बर.
हे तर मी माझ्या विधानसभा स्तरावर केलं.
बर.
काँग्रेसवाल्यांनी किंवा उद्धव ठाकरेजींनी त्यांच्या त्यांच्या स्तरावर असं काय केलं हे सांगावं.
बर. बर. पण तुमची टक्कर जी आहे आता इथे ती उद्धव ठाकरेंशीच आहे. कितपत आव्हान आहे मतदारसंघामध्ये?
नाही बघा, मतदारसंघात तर मला वाटत नाही की आव्हान आहे. काँग्रेसचे एक उमेदवार उभे आहेत, उद्धव ठाकरेंनी त्यांना खूप पाठिंबा दिला आहे. पण मराठीचा मुद्दा तर चालणारच नाही, कारण मी मराठी आहे आणि मी नेहमी सांगतो मी खरा मराठी आहे, कारण माझ्या मुलाला मी मराठी शाळेत शिकवलेलं आहे.
नाही. बरोबर. बरोबर.
मी कॉन्व्हेंटमध्ये नाही शिकवलं माझ्या मुलाला मराठीच्या नावाने राजकारण करत असताना.
अच्छा. बर.
त्यामुळे मी खरा मराठी आहे
अच्छा.
आणि त्यामुळे निवडणूक मी गांभीर्याने घेतो. भारतीय जनता पार्टी कुठली निवडणूक गांभीर्याने घेते आणि त्याच्यामुळे आम्ही ती गांभीर्याने घेतलेली आहे. पण मला असं वाटतं की लीड मोजणं एवढंच काम आहे आणि अधिकाधिक मतदान लोकांनी केलं पाहिजे, ह्या प्रचार आम्ही करतो.
बर. मुख्यमंत्री कोण होणार?
मुख्यमंत्री महायुतीचा होणार
पण कोण होणार? विद्यमान असतील का भाजपचा होणार?
नाही, असं आहे की महायुतीचा होणार आहे 100%.
बर.
आमदार निवडून येतील, विधिमंडळ पक्षाच्या बैठका होतील आणि त्याच्यामध्ये आमचा नेता निवडला जातो.
बर. बर.
आमच्या पक्षामध्ये हायकमांड नाही ना.
अच्छा, म्हणजे निकालाच्या आधी तुम्ही वानखेडे बुक करणार?
100% महायुती निवडून येणार म्हणजे येणार.
बर. कांदिवली पूर्वीचे आमदार त्या मंत्रिमंडळामध्ये असतील का?
असं आहे की मंत्री झालो तर एवढाच फरक होईल की विकास कामं, लोकांची सेवा ही अधिक चांगल्या पद्धतीने आपण करू शकू. कारण मंत्री झाला म्हणजे तुम्हाला एक्झिक्युटिव्ह पॉवर्स येतात, तुमच्याकडे पॉलिसी डिसिजन करायच्या पॉवर्स येतात आणि त्यामुळे मंत्री झाल्याने तेवढाच माझ्या दृष्टीने फरक होईल आणि त्यामुळे त्या दिशेने
बर.
म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे मंत्री झालो किंवा माझी होण्याची इच्छा नाही आहे का, तर नाही आहे अरे असं मी काही खोटं बोलणार नाही. शेवटी राजकारणात आहेत लोक, मी पण राजकारणात आहे.
बरं.
आमदार व्हावंसं वाटतं तर स्वाभाविक मंत्री पण व्हावंसं वाटतं, पण मंत्री कशाकरता व्हावंसं वाटतं, पण मूलतः राजकारणामध्ये आम्ही सगळेच जण एका विचाराकरता काम करतो आणि त्याच्यामुळे जी पदं मिळतील ती पदं स्वीकारून जनतेची सेवा करणं हा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं उद्दिष्ट असतं.
बरं. हो, बरोबर आहे. अतुलजी, विकास युद्ध आणि धर्मयुद्ध दोन्ही मुद्दे तुम्ही खूप चांगल्या प्रकारे <laughs> मांडलेले आहेत, परंतु हे तुमच्यासाठी धर्मयुद्धच आहे असं तरी दिसतंय मला.
100% धर्मयुद्ध आहे. आपल्याकडे धर्माची व्याख्या समाजाची धारणा करतो तो धर्म,
बर. यस.
रिलिजन नाही. आपण म्हणतो ना शेजार धर्म आहे, मग त्यात म्हणजे काय शेजारीची पूजा करतो की काय आपण?
होय. बरं.
शेजार धर्म आहे, समाज धर्म आहे. धर्म म्हणजे समाजाचं भलं करतो ती गोष्ट, त्याला आपल्याकडे धर्म म्हटला जातो.
बिलकुल.
आणि ही कल्पना पाश्चात्य देशामध्ये नाहीच आहे, त्यांच्याकडे रिलिजनची कल्पना आहे, पंथ.
बरं.
आणि त्याच्यामुळे धर्मयुद्ध आहे का, ते 110% धर्मयुद्ध आहे.
बिलकुल. अतुलजी, धन्यवाद, तुम्ही NDTV मराठीसाठी वेळ दिला. तुम्हाला भरपूर मेसेज येत आहेत, व्हॉट्सअप येत आहेत आणि तुम्ही फिरण्याची गरज नाही, तुम्ही निवांत घरी बसून चहा पिऊ शकता असे सुद्धा मेसेज तुम्हाला काही लोकांनी पाठवलेले आहेत. परंतु खरं तर ही तिसरी टर्म आहे, त्यामुळं तिसऱ्या टर्मसाठी आणि येत्या मतदानासाठी, निकालासाठी तुम्हाला शुभेच्छा. वानखडीवर पाहूयात की तुमचं पत्ते होतं की नाही.
धन्यवाद.
येस.